नमस्कार ताईंनो, बहिणींनो. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना सरकारने दोन हजार चोवीसमध्ये राबवली. या योजनेला किमान पाच ते चार महिने तरी झाले असतील आणि या योजनेमधील काही महिलांना पैसे मिळाले तर काही महिलांना पैसे मिळालेच नाहीत आणि मध्येच निवडणुका लागल्यामुळे ही योजना थांबवण्यात आली. म्हणजेच त्याचे जे हप्ते होते ते ॲडव्हान्समध्ये महिलांना देण्यात आले. पण यात झालं असं की काही महिलांना ॲडव्हान्समध्ये हप्ते मिळाले तर काहींना सुरुवातीपासूनचेच हप्ते मिळाले नाहीत. काही महिला नाराज आहेत तर काही महिला म्हणजेच काही बहिणी भावावरती खुश आहेत तर काही बहिणी भावांवरती नाराज आहेत. तरी नाराजगी कधीपर्यंत राहील आणि आता येणारे हप्ते कधी भेटणार असे बऱ्याच महिलांना उत्सुकता लागलेली आहे किंवा काही बहिणींना सुरुवातीपासूनचे हप्ते नाही भेटले त्या बहिणींना उत्सुकता लागली आहे की आम्हाला हप्ते मिळणार का, ही योजना तर बंद झाली नाही ना. बरेचसे प्रश्न तुमच्या मनामध्ये पडले असतील. तर त्याविषयीच आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर माहिती सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आजची नवीन अपडेट काय आहे, नियम काय आहेत, हप्ता कधी मिळणार आणि याला कोण पात्र कोण अपात्र हे सुद्धा मी सांगणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र सरकारची महिलांसाठी महत्त्वाची योजना आहे. या योजनेमुळे महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये थेट जमा केले जातात. आत्तापर्यंत बऱ्याच महिलांना, माता भगिनींना या योजनेचा लाभ झाला आहे, फायदा झाला आहे. तर बऱ्याच महिलांना पैसेही आलेले नाही, त्यामुळे त्या महिला, त्या माता भगिनी नाराज आहेत. सध्या काही जण चुकीची माहिती पसरवत आहेत की या योजनेत अडथळे आले आहेत किंवा नियम बदलले आहेत, पण सरकारने स्पष्ट केले आहे की या योजनेच्या अंमलबजावणीत कोणताही बदल बदल झालेला नाही. लाभार्थ्यांच्या तपासणीसाठी कोणताही नवा निर्णय अजून तर घेतलेला नाही. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सांगितले आहे की मॅनिफेस्टोमधील आश्वासन पुढील बजेट अधिवेशनात सादर केले जाईल. महिलांना मिळणारा दीड हजार रुपयांचा लाभ नियमितपणे सुरूच राहणार आहे. जर काही तक्रारी आल्या तर त्याची योग्य ती चौकशी केली जाईल, मात्र ही तपासणी सामान्य लाभार्थ्यांसाठी लागू होणार नाही. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की लाडकी बहीण योजना अशीच प्रभावीपणे पुढे राबवली जाईल.
या योजनेबद्दल बरेच अफवा, बरेच तुम्ही माहिती ऐकली असेल की बरेच जण वेगवेगळी माहिती सांगत आहेत, पण खरी माहिती तुम्ही आज ऐकली असेल की याबद्दल या योजनेबद्दल अजून कुठलेच नवीन नियम अटी आलेले नाहीत किंवा ज्या माता भगिनी आहेत त्यांना जे पंधराशे रुपये हप्ता मिळतो तोच हप्ता त्यांना मिळणार आहे आणि काही जण म्हणतात की एकवीसशे रुपये हप्ता येणार आहे. तर जशी त्याची माहिती येईल तशी ती त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. तर ही होती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती. हप्ता कधी येणार हेही समजलं असेल आणि याचे नवीन नियमसुद्धा समजले असतील. काही जणांचं असं म्हणणं होतं की ही योजना बंद झालेली आहे, तर ही योजना बंद झालेली नाही, ही योजना तशीच चालू आहे. तर जी काही माहिती होती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा.